अहिल्यानगर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र नेवासा नगरीचं ग्रामदैवत श्री मोहिनीराजांच्या यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने श्री मोहिनीराज मंदिर प्रांगणात वृंदावन येथील भगवताचार्य देवी वैभवजी श्री जी यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेच्या चौथ्या दिवशी भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव शनिवारी पुष्पवृष्टी करून भक्तमय वातावरणात साजरा करण्यात आलेला आहे. या कथेच्या निरूपण प्रसंगी भगवताचार्य देवी वैभव श्रीजी यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवतार कार्याचं वर्णन केलेलं आहे. कथेच्या प्रसंगी श्रीकृष्ण जन्माचं वर्णन करत असताना श्रीराम मंदिराचे पुजारी अंकुश लवडकर यांनी वासुदेव यांची भूमिका बजावत एक वर्षाच्या बाळाला टोपलीत घालून आणले. यावेळी उपस्थित भाविकांनी टोपलीवर पुष्पवृष्टी केली आहे. श्रीमद भागवत कथेच्या झालेल्या श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी भाविकांच्या गर्दीने उच्चांक गाठला होता. यामध्ये महिला भाविकांची गर्दीही लक्षणीय होती. आरती झाल्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
हाथी घोडा पालखी, जवानों को लाडू पेढा, नंद घर आनंद भयो, जवानों को हाथी घोडा. असा कोरा कोरा आनंद नाही. आज देवाचा जन्म झालाय, सगळ्यांना सगळ्यांना कंपल्सरी उठून उभं राहायचंय.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, हो आज आनंदी आनंद आनंदी आनंद झाला. हो किती सांगू मी सांगू कुणाला, हो किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू.
उभं राहू नका, विनंती, बसून घ्या. मागच्यांना दिसणार नाही म्हणून बसून घ्या. या, घेऊन या, पुढे घेऊन या, इथपर्यंत घेऊन या व्यासपीठापर्यंत. हळूच वसुदेव आपल्या श्यामसुंदर टोपलीतून यशोदा पुढे या, देवाला हळूच बाहेर काढ. ती नंदराजाची बहीण सुनंदा उठते, दोन्ही हात वर करा. महाराणी उठतात आणि संपूर्ण गोकुळ ग्राम निवासियांना ओरडून सांगतात, अरे ओ गोकुल ग्राम निवासियो, नंद को लाला भयो है. टाळी वाजवा, नंद को लाला भयो है, लाला भयो है. आणि पूर्ण गोकुळ नगरीमध्ये एकच उत्सव की नंद को नंद घरानंद भयो.